अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कागलमधील दोन अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवलं. कागल येथून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची तक्रार कागल पोलिसात नोंदवण्यात आली आहे. येथील नर्मदा अपार्टमेंट, दावणे गल्ली, घरकुल, कागल येथील विद्या बसवानी पाटील यांनी कागल पोलिसात धाव घेतली. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. एकाच वेळी एकाच ठिकाणाहून समान वय असणाऱ्या दोन मुली गायब झाल्याने कागल पोलिसांसमोर आव्हान उभं राहिलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऋतुजा बसवानी पाटील वय 15 वर्ष 11 महिने ही अंगाने सडपातळ असून रंग सावळा आहे, नाक सरळ आहे, चेहरा उभट, केस लांब, उंची 5 फूट 1 इंच, शिक्षण 10वी असं वर्णन आहे. सानिका शशिकांत पाटील वय 15 वर्ष 11 महिने हिचा रंग गोरा, नाक बुटके, गोल चेहरा, केस काळे, उंची 5 फूट 2 इंच, शिक्षण 10वी असं हिचं वर्णन आहे. या वर्णनाच्या मुली दिसल्यास कागल पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसातून करण्यात आलं आहे. या दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेला आहे. हा प्रकार 2 जून रोजी रात्री 10 वाजता घडला. पोलिसांनी तपास गतिमान केला आहे. पोलिसांसमोर जणू हे एक आव्हानच आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.